मंडळी, आपल्या गावामध्ये वेगवेगळ्या गल्ल्या असतात, शहरातही गल्ल्या असतातच. या गल्ल्यांच्या मध्ये घराघरात पाळलेले काही श्वान असतात आणि हे श्वान आपल्या गल्लीत कोणी आलं की ते इतक्या जोरजोऱ्यात भुंकतात की त्या माणसाचा जीव नकोसा होऊन जातो. म्हणजे गल्लीत आलेल्या माणसाला भुंकून भुंकून बेजार करणारी ही श्वान असतात. जसा माणूस गल्ली क्रॉस करून निघून जाईल तसे हे पुन्हा गल्लीच्या तोंडाशी येऊन बसतात वापस येऊन. त्यांना माहित असतं की आपल्याला भुंकायचंय ते गल्लीपुरतंच. म्हणजे पाळलेले अथवा मोकाट श्वान आपल्या गल्लीत वाघ असतात आणि ते आपलं वाघ असणं गल्लीच्या हद्दीपर्यंतच दाखवत असतात. गल्ली बदलली, वाघ बदलला. जरा उलट काही ठिकाणी घडत असतं. काही गावात शेर असतात आणि गल्लीत ढेर होऊन जातात. म्हणजे घरी आलं की किंवा गल्लीत आलं की संपला कार्यक्रम त्यांचा, अशी स्थिती होते. अशीच काही उदाहरणं मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यासाठीच हा व्हिडिओ आहे, गावात शेर गल्लीत ढेर. म्हणजे नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकांच्या मध्ये Uddhav Thackeray हे Mumbai चे शेर असल्याचं सांगितलं गेलं. आता Uddhav Thackeray हे Mumbai चे शेर आहेत, हे कसे आहेत, काय आहेत, या वेगवेगळ्या गणितात आपण समजावून सांगितलेलं आहेच आहे. असो, ते शेर आहेत असं मीडियाला वाटत असेल आणि मीडिया ते शेर असल्याचं दाखवून त्यांचं समाधान होणार असेल तर हो बापरे, आपल्याला काय करायचं आहे, ते शेर आहेत की नाही हे मला सिद्ध करण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे. फक्त गावातला शेर गल्लीत ढेर कसा होतो हे मी तुम्हाला दाखवतोय. Uddhav Thackeray ज्या लोकसभा मतदारसंघात राहतात त्यातला एक आहे वांद्रे पूर्व मतदारसंघ, जे उद्धव ठाकरेंचं घर थेट त्या वांद्रे पूर्व या मतदारसंघामध्ये येतं. कलानगर मातोश्री हा भाग वांद्रे पूर्वमध्ये येतो. या वांद्रे पूर्व मतदारसंघातला बूथ क्रमांक आहे दोनशे पंचावन्न, जिथे स्वतः उद्धव ठाकरेंचं मतदान आहे. आणि उद्धव ठाकरेंनी वर्षाताई मी तुला मतदान करणार आहे असं वर्षा गायकवाडांना सांगितलेलं होतं. बघा ते
वर्षात एक मिनिट, माझं मत तुला मिळणार आहे. आणखीन आणखीन काय आणखीन काय सांगू? मी तिचा मतदार आहे.
बघितलं. आता जरा उद्धव ठाकरेंनी मतदान केलेल्या केंद्रावरती काय स्थिती असते हे तुम्हाला मी दाखवून देतो. बूथ क्रमांक दोनशे पंचावन्न, विधानसभा मतदारसंघ वांद्रे पूर्व, या मतदारसंघातल्या दोनशे पंचावन्न क्रमांकच्या बूथवर एकूण मतदार आहेत बाराशे सदुसष्ट, वन टू सिक्स सेवन.
यापैकी इथं मतदान झालंय सहाशे एकोणचाळीस, जवळपास पन्नास टक्के, सहाशे चाळीस सहाशे चाळीस म्हणजे बाराशे ऐंशी होतं, जवळपास पन्नास टक्के इतकंच मतदान झालेलं आहे. बाराशे सदुसष्ट मतदान मतदारसंख्या आहे. पन्नास टक्क्याच्या खाली हे मतदान, पन्नास टक्क्यापर्यंत, खाली नाही, पन्नास टक्क्यापर्यंत हे मतदान झालेलं आहे. आता या मतदान केंद्रावर जी विभागणी झाली आहे, जी आपल्याकडं बूथ वाईज आता बाहेर निघते आहे, ईव्हीएम मुळे कळतंय लोकांना, ते बाहेर पाठवतात लोक, ती जी माहिती हाती लागली आहे ती जरा नीट तपासून बघा. उज्ज्वल निकम भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते आणि त्यांना उद्धव ठाकरेंच्या वांद्रे पूर्व मधल्या कलानगरच्या बूथवर मिळालेले आहेत चारशे वीस मतं सहाशे एकोणचाळीस पैकी, ज्या मतांचं पर्सेंटेज पासष्ट टक्के होतं. उद्धव ठाकरेंच्या गल्लीत उज्ज्वल निकमांनी पासष्ट टक्के इतकी मतं घेतलेली आहेत. तर वर्षा गायकवाडांना मिळालेली मतं आहेत दोनशे दोन, ज्याचं पर्सेंटेज एकतीस टक्के इतकं होतं. आपल्या गल्लीत आपल्या लोकांना, आपल्याला ज्यांना मतदान करायचं आहे त्यांना मतदान टाकण्यासाठी उद्धव ठाकरे प्रवृत्त करू शकत नाही, ठाकरेंच्या घरातलं कोणी प्रवृत्त करू शकत नाही. आणि चला मुरारी हिरो बनणे चाललं, काय त्याला आपण काय बोलावं या विषयात. पण ही आकडेवारी मात्र माध्यमं पुढे कधी आणणार नाहीत. वांद्रे पूर्वमध्ये उद्धव ठाकरेंचं काय झालंय हे माध्यमांना कधी सांगावं वाटणार नाही. बरं, या उद्धव ठाकरेंसोबत वर्षा गायकवाड काही वाईट वागलेल्या नाहीत. अनिल देसाई यांना वर्षा गायकवाड यांच्या धारावी विधानसभा मतदारसंघातून एकूण मिळालेली मतं आहेत सदुसष्ट हजार सहाशे सत्याहत्तर आणि तिथे अनिल देसाईंना त्या मतदारसंघातून मिळालेली लीड, लीड आहे सदोतीस हजार एकशे सत्तावन्न. म्हणजे वर्षा गायकवाड शिवसेनेच्या उमेदवारासोबत, शिवबाठाच्या उमेदवारासोबत प्रामाणिकपणे वागल्या आणि इकडे मात्र नुकसान करण्यासाठी उद्युक्त केलं ते उद्धव ठाकरेंनी. काँग्रेससोबत उद्धव ठाकरे नीट वागलेत का ते बघून घ्या. म्हणूनच नाना पटोले सारखा दावा करतायत की आम्ही मोठा भाऊ एकशे पन्नास जागी लढणार आहोत. बरं, हे गल्लीतले गावातले शेर गल्लीत ढेर कसे झालेत हे अजून एक उदाहरण मला तुम्हाला दाखवायचंय, तेही बघून घ्या. पटणार नाही पण खरं आहे. अनेक जण माझ्यावर चिडतील, म्हणतील की असं कुठं असतं का, काय असतं, काय आहे. मनोज जरांगे जे मराठा आंदोलनाचे आंदोलनाचे प्रमुख आहेत, ते पंकजा मुंडेंच्या विषयी एकेरी भाषा वापरून मी तिला हरवला, मी तिला पाडला असं बोलतायत. आता एकेकाला खरी गंमत दाखवीन, थोडा थोडीच फजिती केली आहे, जास्त फजिती करीन असं ते सांगतायत. करावं जरांगेंनी भाजपसोबत जे करायचंय ते करावं. त्यांना ही लढाई राजकीय करायची असेल तर राजकीय करावी, त्यांना सत्ता उलथवून टाकायची असेल तर सत्ता उलथवून टाकावी, त्या शरद पवारांची आणावी ज्या शरद पवारांनी एक जी आर काढून मराठ्यांना आरक्षण देण्याचा मार्गच बंद करून टाकलाय, त्या शरद पवारांची सत्ता आणावी. आमचं काही म्हणणं नाही.
जरांगेंना रोखणारे आम्ही कोण? जरांगेंना सत्ता उलथवून टाकून मराठ्यांना जी आर काढून आरक्षण मिळवण्याची व्यवस्था करणाऱ्या शरद पवारांची सत्ता जरांगेंनी आणावी, त्याच्याविषयी आमचं काय म्हणणं नाही आहे. फक्त जरांगेंच्या गावात काय घडतंय ते बघितलं पाहिजे. गल्लीत शेर, गावात शेर आणि गल्लीत ढेर कसं आहे ते बघितलं पाहिजे. ज्या जरांगेंनी जालना लोकसभा मतदारसंघात फॅक्टर दाखवून काँग्रेसचा उमेदवार निवडून आणला असं म्हणतात, त्या जरांगेंच्या अंतरवली गावामध्ये, जे घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा भाग आहे आणि जे परभणी लोकसभा मतदारसंघात येतं, तिथं काय घडलंय ते बघूया. जरांगेंचं गाव म्हणजे जरांगेंची सासूरवाडी, या गावामध्ये अंतरवली सराटी या गावामध्ये एकूण मतदान झालं अकराशे साठ आणि या अकराशे साठ मतदानापैकी महादेव जानकर यांच्या नवख्या चिन्हाला म्हणजे शिट्टीला सहाशे एकोणतीस इतकी मतं पडलेली आहेत, सहाशे एकोणतीस. तर शिवसेनेच्या बंडू जाधव यांना पाचशे एकतीस मतं पडलेली आहेत. म्हणजे जानकरांना अंतरवली सराटीतून आघाडी मिळालेली आहे, एका ओबीसी उमेदवाराला अंतरवली सराटीमधून आघाडी मिळाली आहे. हे चित्र काय सांगतं? मला एवढंच सांगायचं आहे की आपण जी विचारधारा इतर ठिकाणी रुजवायचा आणि शेर असल्याचं दाखवत असतो ते आपल्या गावात स्थिती काय आहे हे सुद्धा तपासून बघितलं पाहिजे. म्हणूनच या दोघांची आकडेवारी मी तुम्हाला सांगितली. बघूया अजून कुठली कुठली बाहेर येते ते. नमस्कार.